कमिशनर आणि कलेक्टर साहेबांकडून विचारू इच्छितो की आता आम्ही जाऊ कुठे, की हे सगळे जे डॉक्युमेंट्स आमच्याकडे आलेले आहे ते कुणाच्याकडे आम्ही जाऊ? की तुमचा पोलीस ऑफिसर म्हणतो की मी आरोपी आहेच नाही. अरे तुम्हीच एफ आय आर रजिस्टर केले, मी नाही केलेले आहे, मला तर माहीतच नाही होतं. हा? तर कुठेतरी आज जे आरोपी मागच्या सव्वा वर्षापासून जेलमध्ये आम्ही ठेवले होतो, आता कोर्टामुळे ते बाहेर येत आहे, त्यांना बेलवर बाहेर येत आहे सगळं. म्हणजे आत असताना हे सगळं प्रकरण सुरू आहे, मग बाहेर पडल्यानंतर काय होणार आहे, हे लोकांचे पैसे मिळणार का नाही मिळणार, याचा एक मोठा प्रश्न उपस्थित होतो. म्हणून उद्या आम्ही निर्णय घेतलेला आहे की उद्या आम्ही काही ठराविक ठेवीदारांना घेऊन कलेक्टर साहेबांना जाऊन हे पत्र दाखवणार आहे, हे सगळे डॉक्युमेंट देणार आहे आणि प्रामाणिकपणे ते काम करत असेल तर त्यांनी पोलिसांना आदेशित करावे की तहसीलदार, मंडल अधिकारी, तलाठी यांच्या विरोधात एफ आय आर दर्ज करा आणि पोलिसांनीही उत्तर द्यावा की कोणत्या आधारावर तुम्ही तहसीलदारांना पत्र दिले होते की बाबा हे माणूस जे आहे हे को-, हे आरोपी नाही आहे, मग एफ आय आर मध्ये तुम्ही नाव कशामुळे घेतलं होतं, क्लीन चिट कशामुळे एका महिन्यामध्ये देण्यात आली. तर हे अनेक प्रश्न आहे याचा ज्याच्या बाबतीत आम्ही पोलीस कमिशनर आणि कलेक्टर साहेबांना हे विचारणार आहे. एफ आय आर ज्यांच्या विरोध करण्यात आली होती, अ, त्याच्यामध्ये, अ, चौदा नंबरचा जे, अ, आरोपी आहे त्याचं नाव आहे, हा, त्याचं नाव आहे गणेश नानासाहेब शिंदे, माजी व्यवस्थापक, हम्म, यशस्विनीच्या, त्याचं नाव आहे एफ आय आर मध्ये. हम्म, आता त्यांनी प्रॉपर्टी विकली, कुणाला विकली तर आदरणीय मंत्री साहेब आहे उल्हास, अ, त्यांचे पीए आहे उल्हास कैलाश साळवे. किती जमीन आहे? Three point seven three R, म्हणजे तीन एकर. आर किती असतं? थ्री पॉईंट सेवन सिक्स, हा थ्री पॉईंट सेवन सिक्स. हे जमीन, हे जमीन, हे प्रॉपर्टी कोणाची होती तर हे बँक मॅनेजर होते यशस्विनीचे. विकण्यात कोणाला आली तर आपले आदरणीय मंत्री साहेब आहे अतुल सावे साहेब, सहकार मंत्री, ज्यांची जबाबदारी होती हे गोरगरीब लोकांसाठी उभे राहायचे आणि त्यांचे पैसे परत करायचे, तर त्यांचे पीए आहे उल्हास कैलास साळवे, त्यांनी हे विकत घेतली. आता का विकत घेतली, कधी विकत घेतली आणि कोणत्या आधारावर विकत घेतली, तर तहसीलदार साहेबांनी एक ऑर्डर पास केलं आणि त्या ऑर्डरमध्ये त्यांनी सांगितलं की साहेब आम्हाला जे वरिष्ठ पोलीस निरीक्षक आहे, विशेष प-, अ, तपास पथक जे एस I T से एस I T चे जे स्थापित करण्यात आली होती, हे सगळं फायनान्शियल फ्रॉड यशस्विनी आणि आदर्शच्या बाबतीत त्यांनी आम्हाला पत्र देऊन हे सांगितलेले आहे, सदर पत्रा आधारे कळविले की श्री गणेश नानासाहेब शिंदे हे गुन्ह्यात आरोपी नाहीत.
हे कोणी म्हणतं की ज्यांनी एफ आय आर रजिस्टर केले ते तहसीलदार साहेबांना पत्र पाठवले आणि सांगितलं की बाबा हे आरोपी नाही आहे, आणि आमच्याकडे मग ते एफ आय आर जे आहे त्याच्यामध्ये हेच नाव आहे आणि आजपर्यंत तो फरार आहे, तो एब्स्कॉन्डिंग आहे, मग कोणत्या आधारावर हे प्रॉपर्टी विकण्यात आलेली आहे? प्रश्न हे होतो की हे सगळे लोक हिअरिंगसाठी कलेक्टर ऑफिस पर्यंत येऊ शकतं, मग ते पवन अधानेला अरेस्ट का करण्यात आलेले नाही आहे? हा, तहसीलदार साहेबांनी पोलिसांनाही सांगितलं होतं एक पत्र देऊन की तुम्ही आमच्या हिअरिंग मध्ये या, नाहीतर आम्ही वन साइडेड निर्णय घेऊ करके, असं पत्र त्यांनी पोलिसांना, याचा अर्थ की पोलीसही आले असेल. मग पोलिसांच्या समोर हे सगळं चाललेलं आहे आणि राहतपट्टी तांडाची जे प्रॉपर्टी आहे हे पाच लोकांनी विकत घेतलेली आहे पवन अधाने करून. त्याच्यामध्ये एक जे आहे पोलीसवाल्याचा मुलगा आहे, ठीक आहे, घेऊ शकतो तुम्ही, असं नाही आहे, आहे ते यशस्विनीचा चेअरमॅन आहे, ते त्याची आई वडील आतापर्यंत जेलमध्ये आहे,
नाही नाही याच्यावरून सर्व दिसतं की त्याच्यामध्ये सर्व हिस्ट्री आलेली आहे त्या आदेशात.
सगळे आले. ह म्हणजे हे हे गोरगरीब बावन्न बावन्न लोक होते.
हिस्ट्री आलेली असताना सुद्धा.
ह शिवाजी नारायण गायके, गंगूबाई, श्रीमती गंगूबाई नारायण, श्रीमती सुनीता रवींद्र मते, सुनीता दादाराव काळे, हे बारा लोकांनी तहसीलदारांना विनंती केली होती की साहेब हे जमिनाचा फेरफार करू नये, आम्ही लिखित मध्ये देतो की हे फरार आरोपी आहे आणि हे जमीन जे आहे एमपीएडी खाली आलेली आहे. पोलिसांनी याच्या बाबतीत काहीही तरी सुद्धा त्याला काहीही महत्व देण्यात आलेलं नाही आहे. आता आमचा प्रश्न आम्ही खालच्या अधिकाऱ्यांना विचारणार नाही, कलेक्टर साहेब आणि पोलीस कमिशनर साहेबांनी याच्या बाबतीत आम्हाला उत्तर द्यावे, नाहीतर आम्ही पुन्हा जिल्हाधिकाऱ्यासमोर सर्व ठेवीदारांना घेऊन खूप मोठा आंदोलन आम्ही करणार आहे.
कौन, कब, कितनी जमीन लिया, कितने की लिया, ये थोड़ा सा मराठी में तो.
काय आहे की राहतपट्टी तांडा जे जटवाडामध्ये येतं तिथे पवन देवीदास अधाने हे जे मुख्य आरोपी आहे यशस्विनी बँकेचा, त्याची आई आणि त्याचे वडील मागच्या एक वर्षापासून ते जेलमध्ये आहे, हर्सुल जेलमध्ये, कारण ते मुख्य आरोपी आहे आदर्शमध्ये आणि ते यशस्विनीमध्ये पण आहे. आता पवन देवीदास अधानेला पोलिसांनी आतापर्यंत अरेस्ट केलेला नाही आहे, ते म्हणतात की ते फरार आहे करके, ते ॲब्स्कॉन्डिंग आहे. आणि पोलिसांनी जेव्हा हे केस रजिस्टर झाला, एफ आय आर रजिस्टर झाली होती, त्याच वेळी आम्ही पोलिसांना सांगितलं होतं की तुम्ही तुरंत हे सगळे जे रजिस्ट्री ऑफिस आहे, तलाठी ऑफिस आहे, तहसीलदार आहे, ह्यांना पत्र पाठवा की हे जे डायरेक्टर, चेअरमॅन आणि बँक मॅनेजर्स यांनी हे घोटाळा केलेला आहे त्यांची प्रॉपर्टी कोणत्याही रीतीने ते त्याचा फेरफार होऊ नये, त्याची रजिस्ट्री होऊ नये, ते पत्र गेलं होतं.
त्याच्यानंतर आता आमच्याकडे असे अनेक प्रकरण समोर येऊ लागलेले आहे की ज्याच्यामध्ये हे पवन अधाने यांनी आपली राहत पाटा टांडी, राहत राहत पट्टा टांडी, हा राहत पट्टा टांडा इथे त्याची एक जमीन होती, ते त्यांनी विकली आणि रितसर तहसीलदाराकडून त्याची हिअरिंग झाली. का हिअरिंग झाली? कारण पोलिसांनी तर तहसीलदाराला पत्र पाठवले होते की यांच्या कोणत्याही प्रॉपर्टीचा फेरफार करू नये करके. मग तहसीलदार साहेबांनी हिअरिंग घेतली, ते पवन अधाने सुद्धा हिअरिंग मध्ये होते, पोलीसवाले सुद्धा हिअरिंग मध्ये होते आणि तहसीलदार साहेबांनी निर्णय घेतला की नाही ते विकून द्या, त्याची फेरफार करून द्या आणि त्याप्रमाणे ते करण्यात आलेली आहे. ते कमीत कमी एक एकर जागा आहे. दुसरी पवन अधानेचे दोन प्लॉट्स होते, रेसिडेन्शियल प्लॉट्स होते, रस्त्यावर प्लॉट्स आहे पिसादेवीमध्ये, ते अकरा हजार स्क्वेअर फीटचे, त्याच्या व्हॅल्युएशन आपण कमीत कमी बघितलं तर पाच कोटी रुपये पर्यंत येतं. ते जालन्याच्या एका मोठ्या उद्योगपती यांनी ते घेतलेले आहे, गोयल गोयल नावाचा. तर ते कितीला, एक फॉर्टी थ्री लॅक मध्ये आणि दुसरा थर्टी थ्री लॅक मध्ये हे घेण्यात आलेली आहे, जे प्रॉपर्टीची मार्केट व्हॅल्यू जी आहे पाच कोटी रुपये. म्हणजे आपण एक साधारणतः धरलं की सहा कोटी रुपयाची प्रॉपर्टी पवन अधानेने विकलेली आहे. आणि असाच प्रकरण जे आहे एक धामणगावचा आहे. त्या धामणगावमध्ये एक प्रॉपर्टी आहे, ते प्रॉपर्टी कुणाच्या नावावर होती तर ते नाव होतं आपले गणेश नानासाहेब शिंदे. हे कोण होते गणेश नानासाहेब शिंदे? तर ते एक बँक मॅनेजर होते आदर्शचे, आणि आदर्शचे बँक मॅनेजर यशस्विनी सॉरी यशस्विनीचे बँक मॅनेजर होते. हे एफ आय आर रजिस्टर करण्यात आली होती यशस्विनीच्या संदर्भात. कोणत्या तारखेला? सात दस दोन हजार तेवीस ला. यशस्विनीच्या सगळं डायरेक्टर्स, चेअरमॅन आणि बँक मॅनेजर्स मध्ये जा. अरे बाबा, तुमचा इंटरेस्ट काय आहे की दोन दिवसामध्ये तुम्ही पवन अधानेचे एक जजमेंट दिले चोवीस तारखेला, दुसरा जजमेंट दिले पंचवीस तारखेला, पवन अधानेचा दुसरा काही फेरफार राहिला नाही होता. आता फेब्रुवारीमध्ये दिलं होतं, मग तीन चार महिने त्यांच्या मंडळ अधिकारी तहसीलदारचा ऑर्डर आलं ना लिहित मध्ये, तर एका कर्मचाऱ्यांनी आम्हाला सांगितलं की साहेब सगळ्यांना माहित होतं की हे खोटा निर्णय आलेला आहे तहसीलदार कडून, आम्ही फसतील
म्हणून केलं.
म्हणून आम्ही हे फेरफार करायला तलाठी तयार नाही होते, पण त्यांच्यावर दबाव टाकण्यात आला. दबाव टाकल्यानंतर हे सगळं फेरफारची प्रक्रिया करण्यात आली. म्हणजे हे किती लोकांनी म्हणजे त्याच्यामध्ये नाही का रितसर त्यांनी हे केलं होतं की साहेब हे प्रॉपर्टी जे आहे हे आमची आदर्श ठेवीदारांची आहे आणि त्याच्यामध्ये किती बारा लोकांनी हे अर्ज अर्ज दिले होते.
ऑब्जेक्शन घेतलेलं होतं.
कधी दिले होते? पंचवीस दोन. जेव्हा त्यांना हे माहित होतं की हे हिअरिंग सुरू आहे, तर हे सगळं ठेवीदार प्रस्तुत प्रकरणात मंडळ अधिकारी पिसादेवी छत्रपती यांनी कार्यालयात अहवाल सादर करून नमूद केली आहे की मौजे पिसादेवी येथे पीए त्यांच्या नावाने हे प्रॉपर्टी. आता पोलिसांचा रोल याच्यामध्ये काय आहे बघा. हे जे रजिस्ट्री करण्यात आली, फेरफार करण्यात आले, त्याच्यामध्ये हे लिहिलेलं आहे. मी आपल्याला फक्त इतकं वाचतो, तुम्हाला कळेल की काय आहे करके. पोलीस उपनिरीक्षक एस आय टी पथक, पोलीस आयुक्त कार्यालय छत्रपती संभाजीनगर यांचे पत्र क्रमांक सो अँड सो औरंगाबाद दिनांक सदर पत्रानुसार फेर न घेण्याबाबत कळविले होते. परंतु वरिष्ठ पोलीस निरीक्षक विशेष तपास पथक आर्थिक गुन्हे शाखा छत्रपती संभाजीनगर यांचे पत्र क्रमांक चोवीस ग्यारा दोन हजार तेवीस, हे महत्वाचं आहे, डेट महत्वाची आहे, चोवीस ग्यारा दोन हजार तेवीस सदर पत्रा आधारे कळविले की गणेश नानासाहेब शिंदे हे गुन्ह्यात आरोपी नाहीत. सबब त्यांच्या मालकीची क्षेत्र three point seven six R जमीन three point seven six R जमिनीचे फेरबाबत आपले स्तरावर उचित कारवाई करावी असे कळविले आहे. तसेच माननीय तहसीलदार खुलताबाद यांचे पत्र क्रमांक आधारे नोंद करण्यात आलेली आहे. एफ आय आर कोणत्या तारखेला रजिस्टर झाली? सात दस दोन हजार तेवीस ला. आणि हे विशेष काय हे वरिष्ठ पोलीस निरीक्षक विशेष तपास पथक जे एस आय टी स्थापित करण्यात आली होती ते कोणत्या तारखेला पत्र देतो? चोवीस ग्याराला. एफ आय आर म्हणजे एक महिन्याच्या नंतर ते पत्र देतो आणि ते सांगतो की हे याच्यामध्ये हे आरोपी नाही आहे, त्यांना विकून द्यायचं, त्यांनी लिहिलेले आहे. आता आमच्याकडे असे खूप आहे. रेव्हेन्यू डिपार्टमेंटचे काही लोकांनी दुसऱ्याच्या नावाने घेतलेले आहे. प्रश्न हे आहे की जेव्हा एम पी आय डी कायद्याअंतर्गत प्रॉपर्टी सीज करण्यात येतं तर कोणत्याही आधारावर ते प्रॉपर्टीचा कुठल्याही प्रकारचा फेरफार किंवा रजिस्ट्री होऊ शकत नाही. मग हे प्रॉपर्टी कशा कोणत्या आधारावर वगळण्यात आली होती, का वगळण्यात आलेली आहे? आता जेव्हा दोन तीन दिवसापासून आम्ही सगळं हे करायला सुरुवात केली तर आज एका पेपरमध्ये आलेला आहे की आम्ही अजून प्रॉपर्टीज हे एम पी आय डी खाली घेणार आहे का. हे विकली त्यांनी. सहा कोटी रुपयेची प्रॉपर्टी ऑलरेडी पवन अधानेने विकलेली आहे आणि जे प्रॉपर्टी अतुल सावेचे पीएने घेतलेली आहे त्याच्या बाबतीत इन्स्पेक्टरनी सांगितलेलं आहे की हे त्याच्यामध्ये आरोपी नाही आहे. बाबा, एफ आय आर मी नाही रजिस्टर केलं, एफ आय आर तुम्ही सुद्धा रजिस्टर केलेली आहे आणि या एफ आय आर मध्ये स्पष्टपणे हे जे आरोपी आहे त्याला आतापर्यंत अरेस्ट करण्यात आलेला नाही आहे, तो फरार आहे. म्हणजे याचा अर्थ हे आहे की हेही माणूस जे आहे त्यांनी हिअरिंगसाठी ते उपस्थित होतं, तहसीलदारच्या समक्ष उपस्थित होतो, मग पोलिसांनी त्याला ताब्यात का नाही घेतलं? याचा अर्थ हे होतो की मानकापेचा एक मुलगा, काय नाव आहे त्याचं, जे फरार आहे, अनिल मानकापे, ते पोलिसांना मिळतच नाही. म्हणजे बघा तुम्ही की एका मोठा दहशती असलं असतं, दहशतगर्द असलं असतं तर आम्ही समजू शकलो असतो की त्याचं नेटवर्क आहे एका बँकेचा, कुठेतरी ते कोणाच्या संपर्कात असेल ना, का जाणून बुजून जे दोन प्रमुख आरोपी आहे, एक मानकापे दुसरा अडाणे, यांच्या एक एक मुलाला बाहेर सोडायचं की बाबा तू आम्हाला मदत कर, तुझी काही प्रॉपर्टी असेल तर आम्ही ही विकत घ्यायला तयार आहे. मंत्री साहेबांनीही त्याच्यामध्ये काही हातभार लावलं असेल की बाबा एका एक एक मुलाला तुम्ही बाहेरच ठेवा, मग आमच्यासाठी खूप चांगलं होईल करके. आता जे अतुल सावे साहेबांचे जे पी ए आहे त्यांचीही सखोल चौकशी व्हायला पाहिजे, पैसे कुठून आले होते. हे जे पंडित नावाचे, काकासाहेब पंडित नावाचे पोलीस कर्मचारी आहे, जे पोलिसांसाठी मला सांगण्यात आलेले आहे की ते पैसे गोळा करण्याचं काम करतो, रिकव्हरी आहे, म्हणजे सगळ्यांना माहीत आहे, जे क्राईम करतं ते सगळ्यांना माहीत आहे, पण त्याचा मुलगा घेतो, बावीस वर्षाचा मुलगा आहे, इतकं पैसे हं कुठून?